मिक्सल मार्शल आर्ट्स महासंघ इंडिया यांच्या वतीने आयोजित इंटरनॅशनल कॉम्बॅट इंटरनॅशनल कराटे चॅम्पियनशिपमध्ये जुन्नर तालुक्यातील राजूर गावातील आदिवासी समाजातील सृष्टी अविनाश मुंढे आणि शिवराज अविनाश मुंढे या दोघांनीही चांदीचे पदक पटकावून जुन्नर तालुक्याचे तसेच आदिवासी समाजाचे नाव उंचावले आहे. सृष्टी सध्या पुणे येथील केंद्रीय विद्यालयात इयत्ता सहावीत, तर शिवराज हा श्री संत तुकाराम विद्यालय, लोहगाव येथे पाचवी इयत्तेत शिक्षण घेत आहेत. दोघेही वॉरियर स्पोर्टमधील ब्रिलियंट प्री प्रायमरी स्कूल, लोहगाव येथे कराटे क्लासचे शिक्षण घेत आहेत. त्यांचे कराटे शिक्षक श्री मुकेश वाल्मिकी यांनी या दोन्ही मुलांच्या यशावर समाधान व्यक्त केले आहे. शिवराज व सृष्टीचे वडील अविनाश मुंढे हे पुणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळात सुरक्षा रक्षक म्हणून कार्यरत आहेत. या यशस्वी कामगिरीबद्दल सृष्टी आणि शिवराज यांचे कुटुंबीय, मित्रमंडळ आणि शिक्षक वर्ग यांनी अभिनंदन केले आहे. ही दोन्ही मुले भविष्यातही अशाच प्रकारच्या स्पर्धांमध्ये सहभागी होऊन आपल्या जुन्नर तालुक्याचे आणि राज्याचे नाव उंचावतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.